सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीनं या राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांच्या प्रती Maharashtra तल्या मजूर सहकारी चळवळीच्या वतीनं कृतज्ञता व्यक्त करतो. खरं म्हणजे चव्हाण साहेब 25 वर्ष या मजूर सहकारी संस्थांच्या चळवळीमध्ये, सहकार चळवळीमध्ये मी काम करतोय आणि त्या दिवसापासून आजपर्यंत मजूर सहकारी संस्थांच्या प्रगतीसाठी अनेक अडचणींना त्या ठिकाणी सामोरं जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलाय. आणि मला अभिमान वाटतो की छगन भुजबळ साहेबांच्या नंतर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मजूर संस्थांना ताकद कोणी दिली असेल तर रवींद्र साहेब चव्हाण साहेब, आपण या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब यांनीच दिलेले हे मला नम्रपणानं या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. सर्वप्रथम आपण का चव्हाण साहेबांचा सत्कार घेतोय तेही आपल्याला कळलं पाहिजे की केवळ 3 कोटीची कामाची मर्यादा त्या ठिकाणी वाढवलेली नाही, तर अनेक निर्णय जसे हाऊसिंग सेक्टरमध्ये देवेंद्रजींनी 19 GR काढले आणि मुंबईच्या सेल्फ डेव्हलपमेंटला एक गती दिली. हाऊसिंग सोसायट्या स्वतःच्या स्वतः इमारती उभ्या करू लागल्या, 19 निर्णय घेतले. तशा प्रकारचे चव्हाण साहेबांनी घेतलेले निर्णय मजूर संस्थांसाठी मी मुद्दाम या ठिकाणी वाचून दाखवतोय, कारण आपल्यासाठी सरकार म्हणून काय झालंय हे आपल्याला त्या ठिकाणी या चळवळीत काम करणारा म्हणून माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. आपण बघाल की वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक बैठका चव्हाण साहेबांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी झाल्या. 20/4/2023 रोजी मंत्रालयात जी बैठक झाली त्यावेळेला दादा आपण 1 महिन्यात पेमेंट त्या ठिकाणी द्या बोलतात, पहिले 3-3 5-5 वर्ष पेमेंट होत नव्हती. आता राहिलेल्या तुमच्या पेमेंटचा बॅकलॉग भरण्याचं काम केलं की नाही चव्हाण साहेबांनी आणि बांधकाम खात्यांनी? याच्या अगोदर 3-3 4-4 वर्ष पेमेंट मिळत नव्हती, परंतु राहिलेली पेमेंट गतीनं काढण्याचं काम या ठिकाणी चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. प्रलंबित देयकांच्या बाबतीत वस्तू व सेवा कराची रक्कम अंतर्भूत करून देयक देण्याचे आदेश सुद्धा त्यांनी दिले. ज्या कामांमध्ये व्हॅट धरण्यात आला होता अशा कामांना GST देण्यासाठी परिपत्रक 19/9 ला काढून तशाही प्रकारचे आदेश मंत्री महोदयांनी दिले. मजूर संस्थांना 10 लाखापर्यंतची कामे गेली 3-4 वर्षे मिळाली नाहीत, त्यांच्यासाठी अतिरिक्त कामे जिल्हा उपनिबंधक यांच्या समितीमार्फत वाटप करण्याचे आदेश सुद्धा त्यांनी दिले. DPDC व MOW ची कामे आधी मजूर सहकारी संस्थांना फार कमी प्रमाणात प्रस्तावित करण्यात येत होती, त्याबाबत सुद्धा निर्णय घेण्याचे आदेश त्यांनी दिले. जुन्या देयकांबाबतीत ई जॉब पाहिजे होता, ई जॉबच्या सूचना सुद्धा त्यांनी दिल्या. आणि माझ्या विनंतीनुसार नागपूरला जी मुख्य अभियंता कार्यालयात बैठक झाली आणि त्या आधारे जो 28/2 ला शासनाचा GR निर्गमित केला त्याच्यातील 4-5 महत्वाचे निर्णय जे आपल्या चळवळीला पुढची 25 वर्ष कोण हलवू शकत नाही अशा प्रकारचे त्या ठिकाणी घेतले गेले. म्हणजे मजूर सहकारी संस्थांची वर्गवारी सुधारित करण्याचं काम होतं ते झालं. त्यात जी कामे अवर्गास 30 लाखापर्यंत मिळत होती ती पात्रता 50 लाखापर्यंत वाढवण्याचं काम चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि ब वर्गास जे 15 लाखाची मर्यादा त्या ठिकाणी कामांची होती ती 25 लक्ष त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात मोठं काम जे असेल ते 1 कोटीची मर्यादा 3 कोटी एवढी त्या ठिकाणी झालेली आहे. मजूर संस्थांच्या PWD कडील अ ब क वर्गीकरणाचे अधिकार हे सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिले, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर होणारी गैरसोय त्या ठिकाणी टळली गेले. मी या सगळ्या गोष्टींचा एवढा उल्लेख एवढ्यासाठी केला की मगाशी चव्हाण साहेब म्हणजे किती बारीक लक्ष आहे, तुम्ही 3 कोटीचं बोलताय बोलणार, पण एकच निर्णय घेतलाय का? त्यांनी कागद मागवला आणि मला हे घेतलेले निर्णय त्या ठिकाणी दिले. म्हणजे अशा प्रकारे जे जे सांगितलं, अर्थात ते आमचे सहकारी आहेत, मित्र आहेत आणि त्याच्यामुळे थोडंसं अधिकारवादीनं हट्टानं त्यांच्याकडे लोक मजूर चळवळीला शिव्या देत असली तरी आपण निर्णय या ठिकाणी करून घेतले. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मी निश्चितच राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सारे काम करतो त्यांचे आभार व्यक्त करेन. कारण आपल्याला कल्पना आहे, जेव्हा जेव्हा आपण फडणवीस साहेबांकडे गेलो त्यावेळेला टाईट पोझिशन होती मोरे साहेब, आठवतंय ना? बाकी काही बोला, याच्यात काय बोलू नका, ते अशा आहेत मजूर संस्था, तशा आहेत मजूर संस्था. हळूहळू साहेबांना सांगितलं की आम्ही जे जे चुकीचं आहे, जे जे काही त्याच्यामध्ये त्रुटी आहेत, सगळ्या हळूहळू त्या ठिकाणी दूर करतोय. आणि एक आता रोजगार देणारी अशा प्रकारची चळवळ आणि त्या ठिकाणी काम करणारी, कारण PWD मध्ये असं बऱ्याचदा बोललं झालं, बोगस बिल करतात, बोगस काम करतात. आता हे महायुतीचं सरकार आहे, देवेंद्रजी तिकडे आहेत, त्याच्यामुळे आपल्याकडून कमीत कमी चुका व्हाव्यात, आपल्यावर कुणी आक्षेप घेऊ नयेत, याची काळजी सुद्धा घेण्याचं सातत्यानं मी आपल्याला त्या ठिकाणी सांगत असतो. आणि तशा प्रकारच्या चव्हाण साहेब आमूलाग्र अशा चांगल्या गोष्टी बदल या ठिकाणी आम्ही केलेले आहेत. मजूर संस्थांच्या बाबतीत विधिमंडळाच्या सभागृहामध्ये असेल, बाहेर असेल, अनेक वेळा आपल्यावर आरोप केले की मजूर संस्था बोगस आहेत, मजूर संस्था काम करत नाहीत, निकृष्ट दर्जाचं काम करतात, मजूर संस्थावाले त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सबळ झालेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये प्रत्येक पुढाऱ्यांच्या, आमदार खासदारांच्या मजूर संस्था राज्यामध्ये काम करतात. या सगळ्या लोकांची मदत निवडणुकीला लागते, परंतु विधिमंडळाच्या सभागृहामध्ये मजूर संस्थांचा विषय आला की कोणी बोलत नाही. परंतु मी कधीच पर्वा केली नाही, सभागृहात सुद्धा मजूर संस्थांची बाजू ताकदीनं त्या ठिकाणी मांडली. आणि बोला एखादी गोष्ट चुकत असेल काय, सगळे काही त्या ठिकाणी अगदी धुतल्या तांदळासारखं काम करत नाही, तर आम्ही दुरुस्त्या करू, कामात आमच्या सुधारणा करू, परंतु म्हणून ही चळवळच नष्ट करा. या चळवळीचा उद्देश राज्यातल्या त्या ठिकाणच्या बेकारांच्या हाताला काम मिळावं, कष्टकऱ्यांच्या हाताला काम मिळावं, जो वडार समाज आहे, जो उपेक्षित कामगार आहे, श्रमिक कामगार आहे, त्यांनी एकत्रित येऊन काम करावं. आणि आज त्यात बेरोजगार तरुणी त्या ठिकाणी येत आहेत आणि एक चांगलं रोजगार देणारं माध्यम म्हणून या ठिकाणी या संस्थांच्या मार्फत काम होतंय. चव्हाण साहेब, आम्ही चांगले निर्णय घेतले. आमचे अहवाल होत असतात, त्यात प्रत्येकाला सांगितलं की जी कामं आपण चांगली चांगली करतो ती कामांचा आपण फोटो टाकत जाऊया. शासनाची आज बऱ्याच अंशी कामं त्या ठिकाणी संस्थांच्या मार्फत विना विलंब आणि दर्जेदार काम देण्याचं सुद्धा आपल्या मजूर संस्थांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे चव्हाण साहेब या ठिकाणी छगन भुजबळ साहेबांनंतर आपण छगन भुजबळ साहेबांना त्यावेळेला 50 लाखाची मर्यादा वाढवली होती. त्यावेळेला महायुतीचं सरकार असताना मला वाटतं जयप्रकाश मुंदडा साहेब यांनी नागपूरला त्या ठिकाणी आपल्याला काही निर्णय घेतले सहकार मंत्री म्हणून, बरोबर राजपूत साहेब.
आणि आता त्या ठिकाणी तिसरं आपल्या या चळवळीला ताकद देण्याचं काम चव्हाण साहेबांनी केलं. हे मजूर सहकारी संस्थांच्या वाटचालीत आपण सारेजण निश्चितपणे या ठिकाणी लक्षात ठेवू अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो. आज माझी एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हे सरकार आपल्यासाठी काम करतंय. आज देवेंद्रजी त्या ठिकाणी आपल्यासाठी कुठलाही सहकारातला विषय, आज Maharashtra तल्या सहकार चळवळीतले विषय असतील, मुंबईतल्या हाऊसिंग मधले विषय असतील, जेव्हा जेव्हा देवेंद्रजींकडे आपण जातो तो निर्णय आपण मार्गी लावतो. राज्यातल्या सहकार चळवळीला दिशा देण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून या ठिकाणी आजही आपल्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी चव्हाण साहेबांनी आपल्याला फार मोठा दिलासा दिलाय. त्यामुळे आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद सुद्धा त्यांच्या आणि महायुतीच्या पाठीशी त्या ठिकाणी राहिले पाहिजेत. कारण आपल्याला चोर बोलणार, आपल्याला बोगस बोलणार, आपल्यावर कारवाई करणार आणि निवडणुका आल्या की चला आमच्यासाठी गाड्या पाठवा, आमच्यासाठी कामं करा, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत याकडे सुद्धा आपण लक्ष ठेवलं पाहिजे. या चळवळीमध्ये सगळे लोक काम करतात. मी काम करत असताना सहकारामध्ये कुठलाही पक्ष त्या ठिकाणी बघितलाय. आज या ठिकाणी काँग्रेसचे आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, उबाठ्याचे आहेत, सगळ्या लोकांना त्या ठिकाणी बरोबर घेऊन या ठिकाणी Maharashtra तला सहकार त्या ठिकाणी सशक्त झाला पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी घेतली. मी तर त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे यांचे ड्रायव्हर होते आपलं सुमन तारी, त्याला मजूर संस्था केली होती. कुठे आहे तारी? तारी तो आलाय, तो बोलतो माझ्या आयुष्यातलं पहिलंच कुणीतरी माझ्यासाठी काम केलं. असे अनेक आहेत, म्हणजे कितीतरी उदाहरणं देईन. हा हो, तू जेलमध्ये असता, बंटी जामदार जेलमध्ये असते. त्याच्यामुळे चव्हाण साहेब आपण चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. एक चांगली पिढी, कारण शेवटी कुठलीच गोष्ट वाईट नसते आणि एखाद्या गोष्टीत काही त्रुटी असल्या ते दुरुस्त करू, त्याला आपण वेगवेगळ्या पद्धतीनं चांगल्या साच्यात बसू, परंतु ती चळवळच नष्ट करा, संपूर्णच टाका. मागे महायुतीचं सरकार होतं, ते आमच्यातलाच एक सिनियर मंत्री किंवा जरा बंद करून टाका सगळं. मग त्यांच्या जिल्ह्यातले जवळपास 101 मजूर संस्थावाले आले, त्यांनी सांगितलं, मग मी देवेंद्रजींना सांगितलं, बोललो असं काय एका फटक्यात बंद करा, आज 7-8 लाख लोक याच्यावर राज्यभरात काम करतात, 15 ते 20 हजार मजूर संस्था आज वेगवेगळ्या प्रकारात काम करतात, त्यांच्यावर अवलंबून हजारो लोक असतात. अशा प्रकारची एक मोठी रचना एक मोठी साखळी या Maharashtra त उभी आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला वाटलं आपल्या मनासारखं एखादं काम झालं नाही म्हणून ते बरखास्तच करा, अशा प्रकारची मागणी योग्य नाही. आणि आदरणीय देवेंद्रजींनी आपल्याला असं करता येणार नाही, त्यांच्यातले असतील ते दोष दुरुस्ती करू आणि त्या चळवळीला ताकद देऊ, ही भूमिका या ठिकाणी घेतली. मी आज खरं म्हणजे चव्हाण साहेब आपला आभार मानेन. माझ्यामध्ये धाकधूक होती, कॅबिनेट होती, कारण शेवटी कॅबिनेट आता 2-3 झाल्या तर होतील आणि कॅबिनेट किती महत्वाची असते आपल्या सगळ्यांना माहित आहे. 2 मंत्री त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये आहेत, त्यांचे विषय आज आरक्षणाच्या संदर्भात सावे साहेबांचा असल्यामुळे आणि वळसे पाटलांचे पण सहकारचे विषय, आणि अशा वेळेला बोललो चव्हाण साहेबही आले नाहीत तर त्या ठिकाणी कार्यक्रमाची त्या ठिकाणी पूर्णपणे निराशा होईल. परंतु त्या ठिकाणी अनिकेतकडे माझा फॉलोअप होता, बोललं ना काही झालं तरी साहेब येणार आहेत आणि आपण येऊन आमच्या लोकांची या ठिकाणी उमेद वाढवलेली आहात, त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी आपला आभार व्यक्त करतो. मुंबई जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून सुद्धा चव्हाण साहेब या मुंबईमध्ये अनेक योजना आम्ही आणतोय. त्या ठिकाणी आपण सेल्फ डेव्हलपमेंट हा विषय आपण आणला की गृहनिर्माण सहकारी संस्थेनं स्वतःची इमारत स्वतः पुनर्विकसित करावी. पहिलं हे होईल का, कसं होईल, अशा प्रकारच्या अनेक शंका आल्या, परंतु आदरणीय देवेंद्रजींनी अनेक धाडसी निर्णय या ठिकाणी घेऊन सेल्फ डेव्हलपमेंटला राजाश्रय दिला. आज जवळपास 1600 प्रस्ताव आज मुंबई बँकेकडे आलेत. जवळपास 35 लोकांना आम्ही 700-800 कोटीचं कर्ज दिलं आणि आज 12 इमारतीमध्ये सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणसं इमारती उभ्या राहिल्या आणि तिथे राहायला गेलेले आहेत. म्हणजे 400च्या जागेत राहणारे आमच्या अजित सोसायटीची गोरेगावची लोक आज 800 स्क्वेअर फीटच्या घरात गेलेत. चव्हाण साहेब चमत्कार त्या ठिकाणी कांदिवली चारकोपला 290 स्क्वेअर फीटामध्ये राहणारा मध्यमवर्गीय मराठी माणूस चाळीच्या ज्या माड्याच्या वसाहती आहेत 290 मधना 920 स्क्वेअर फीटाच्या घरात जातोय. 12 माळे त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. कारण फंडिंगचं काम जिल्हा बँक करते आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण आपण गिरणी कामगारांना पैसे दिले, आपण माथाडी कामगारांना पैसे दिले, पोलिसांच्या घरांना आपण पैसे देतोय, शिक्षकांसाठी आपण त्या ठिकाणी देतोय. म्हणजे ज्याला या मोठ्या बँका विचारत नाहीत, नॅशनलाइज बँका विचारत नाहीत, त्या सगळ्या आपल्या मध्यमवर्गीय माणसाला दिलासा देण्याचं आणि ताकद देण्याचं, आधार देण्याचं काम आपल्या सगळ्यांची पालक बँक म्हणून जिल्हा मध्यवर्ती बँक त्या ठिकाणी करते. कारण आपली बँक आपण सारेजण सहकारातील कार्यकर्ते त्या ठिकाणी ताकद देत असतात. जिल्हा बँकेच्या माध्यमातून आपल्याला मागणी केलेली आहे की आपण आपली 30 लाखाची मर्यादा ना दादा, आता 20 लाखाची आहे, 15, आपण तुम्ही मागता पण असं किरकोळ 50 लाखापर्यंत आपण मजूर संस्थांना कर्ज कामाच्या उपलब्धतेवर, आता 3 कोटीचे तर कामं असतात, तशा प्रकारचं धोरण आपण 50 लाखापर्यंतच्या कर्जाचं निश्चितपणे येणाऱ्या संचालक मंडळात आणू. कारण शेवटी माझा जो सहकारातला उगम आहे तो मजूर संस्थात नाही. माझं मूळ जे आहे ते एक मजूर सहकारी संस्थेतनं वाटचाल झाली, त्यातनं जिल्हा बँकेत गेलो, त्यातनं राज्यातल्या सहकारामध्ये एक स्वतःचं स्थान आपल्या आशीर्वादाने निर्माण झालं. आणि म्हणून मी कुठेही असलो, काही असलं तरी मजूर सहकारी संस्थांसाठी अनेक आरोप अंगावर घेतले, 7-7 8-8 दिवस पेपरला हेडलाईन झाल्या, त्या ठिकाणी चॅनलला बदनामी झाली, परंतु मी ढळलो नाही, कारण तुमचा विश्वास माझ्यावर सहकारी क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांचा होता आणि आपण त्यांच्या त्या आरोपांपेक्षा आपण संस्था मोठ्या केल्या. 1200 कोटीची असणारी जिल्हा बँक प्रवीण दरेकरांनी 12,000 कोटीवर नेली, हे मुंबईकरांना माहीत आहे. त्याच्यामुळे आपण कामाने आपलं त्या ठिकाणी उत्तर असतं, नाहीतर भुंकणारे भुंकत असतात, त्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता नाही. देवेंद्रजींसारखं नेतृत्व, त्यांचा हात आमच्या पाठीशी आहे, त्यांचं पूर्णपणे आहे. सगळ्या संकटांमध्ये त्या ठिकाणी भक्कम पाठीशी त्या ठिकाणी उभे राहिले. मजूर असो, सहकार चळवळीतल्या विषयांसंदर्भात त्या ठिकाणी प्राधान्याने त्यांनी भूमिका घेतली. या ठिकाणी काटकर साहेब बसलेत, अभ्युदयनगरचा विषय होता, वर्षानुवर्ष गेली 60 वर्ष लोक त्या ठिकाणी घराची वाट बघत होते. देवेंद्रजींनी निर्णय घेतला, मध्यमवर्गीय त्या ठिकाणची मराठी माणसं 635 स्क्वेअर फीटाच्या घरात त्या ठिकाणी राहायला जातात. मी किस्सा सांगतो की देवेंद्रजींचा आभार लोक कशी, मी काल कणकवलीला गेलो होतो चव्हाण साहेब, त्या ठिकाणी गोवा एअरपोर्टला होतो, तर एक गावडे नावाचा व्यक्ती माझ्याकडे आला. मला माहित नाही कोण, आपलं गेलो की फोटो काढाय कोण कोण येतं, तर बोलला साहेब फोटो काढायचा आहे. तर मी बोललो काढ, आपलं नेहमी कोण असतं. तर बोललो मला विचारा का फोटो काढायचा आहे. मी बोललो का? नाही नाही, तुम्ही जो पुढाकार घेऊन देवेंद्रजींनी अभ्युदयनगरचा निर्णय घेतला, तिथला मी रहिवासी आहे, मी इथे कामाला आहे, गावडे नावाचा माणूस, तुम्ही देवेंद्रजींना माझे धन्यवाद सांगा, आभार सांगा. म्हणजे आम्हाला हे समाधान असतं, ज्या वेळेला त्यांनी असं सांगितलं त्यावेळेला आणखी काम करायला त्या ठिकाणी स्फूर्ती आणि प्रोत्साहन त्या ठिकाणी मिळत असतं. आपल्या सगळ्यांचं सहकार्य आणि आशीर्वाद त्या ठिकाणी आमच्या पाठीशी राहो. या चळवळीच्या सक्षमतेसाठी या ठिकाणी भक्कमपणे आम्ही सारी मंडळी या ठिकाणी आपल्या पाठीशी आहोत. मी पुन्हा एकदा चव्हाण साहेब आपल्याला लाख लाख धन्यवाद देतो. आपण नसतात तर या ठिकाणी आम्हाला या न्याय मिळालाच नसता, कुठलंही सरकार असू द्या, बरोबर आहे ना, आणि सरकारचे पालख्या उचलून पण झाला नसता. त्याच्यामुळे ज्यांनी दिलाय त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणं हे आमचं कर्तव्य होतं. म्हणून घाई गर्दीत झालं. 3 दिवसापूर्वी आपल्या डेटमुळे त्या ठिकाणी परत आचारसंहिता लागणार, नाहीतर आम्हाला मोठ्या षण्मुखानंद सारख्या सभागृहामध्ये मोठा कार्यक्रम करायचा होता. आजही एवढीच गर्दी खालच्या माळ्यावर स्क्रीनवर त्या ठिकाणी आहे. एवढ्या लोकांच्या जिव्हाळ्याचा विषय आज आपल्या त्या ठिकाणच्या नेतृत्वाखाली झालाय. ही पुण्याई सहकार चळवळीची, मजूर संस्थांची रवीजी निश्चित आपल्या पाठीशी राहील अशा प्रकारची या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्याला लाख लाख या ठिकाणी धन्यवाद.